आणि आता इतरही राजकीय बातम्यांकडे वळूयात. वंचितचे Prakash Ambekar यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार तसंच खरगेंना एक पत्र लिहिलंय. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत सहभागी होण्यासंदर्भात हे पत्र आहे. मोदींची हुकुमशाही रोखण्यासाठी एकत्र या असंही या पत्रात आवाहन करण्यात आलंय. आंबेडकरांनी लोकसभेसाठी प्रत्येक पक्षासाठी बारा बारा जागांचा फॉर्म्युला दिला होता आणि या फॉर्म्युलावर विचार करा अशी विनंतीही त्यांनी या पत्राद्वारे या सगळ्या नेत्यांना केली आहे. नेमकं पत्र काय लिहिलंय आपण पाहूयात. आंबेडकरांचं उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिलंय. मोदींची हुकुमशाही रोखायला एकत्र या असं या पत्रात म्हणण्यात आलंय. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी प्रत्येकाला बारा जागा मिळाव्यात अशी भूमिका आंबेडकरांनी मांडली होती. आम्ही बारा प्लस बारा असे एकूण हे सूत्र आहे आणि सव्वीस डिसेंबरला आम्ही सुचवलेल्या या सूत्रावर विचार करा. समान जागा वाटपामुळे महाविकास आघाडीचा अंतर्गत वादही संपेल असा आंबेडकरांचा दावा आहे. ठाकरे, पवार आणि खरगेंनी आमच्या प्रस्तावित फॉर्म्युलावर गांभीर्यानं विचार करावा असं आंबेडकरांचं आवाहन आहे. तर प्रकाश आंबेडकरांच्या जागा वाटपाबाबतच्या फॉर्म्युलावर चर्चा केली जाईल अशी प्रतिक्रिया Jayant Patil यांनी दिली आहे. तर जागा वाटपाबाबत अद्याप बैठक झाली नसून पुढील आठवड्यात आम्ही त्याबाबत चर्चा करणार आहोत अशी माहिती Jayant Patil यांनी यावेळी दिली आहे.
आमच्या महाविकास आघाडीचे जे तीन प्रमुख घटक आहेत त्यांच्या बैठका अजून झालेल्या नाही. प्रकाश आंबेडकरांचं जर भूमिका सकारात्मक असेल तर त्यांच्याशी चर्चा करू. शेवटी प्रत्येक पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असेल. अल्टिमेट एम आपला एकसंघपणाने महाराष्ट्रात काम करू असा असला पाहिजे आणि तो त्यांचा त्यांच्या भूमिकेवरून दिसतोय. एक म्हणजे बैठकच झालेली नाही, त्यामुळे शिवसेनेने कोणाकडे, काँग्रेसने कोणाकडे जागा मागितल्याचा प्रश्न अजून उद्भवत नाही. या सगळ्या वावड्या आहेत आणि ह्या चुकीच्या बातम्या बाहेर पसरवल्या जात आहेत. आता या आठवड्यात, दोन आठवड्यात आम्ही बसणार आहे.